नमस्कार, चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एकदम टम्म फुगणारी ज्वारीची भाकर. काही वेळेला काय होतं, जे नवशिके आहेत ना त्यांना ही भाकर जमत नाही, ती भाकर तुटते किंवा भाजते वेळेस मोडते. त्याच्यामुळं काय करणार आहोत आपण, एकदम टिप्ससह हा व्हिडिओ आहे, तुम्हाला भरपूर प्रमाणात इथं टिप्स मिळणार आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करू. तर सुरुवातीला काय करायचं आहे पहा, आपल्याला एक प्लेट मोठी घ्यायची आहे आणि त्याच्याखाली टावेल अंथरून घ्यायचं, म्हणजे ही प्लेट घसरणार नाही. त्याच्यामध्ये स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता पीठ घातलं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला छान पीठ असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, आपल्याला एका हाताने मळायचं, जसं जसं घट्ट व्हायला लागेल ना तसं तसं आपण दोन्ही हाताने मळू. साधारण काय होतं, आपण जेव्हा पोळीचं पीठ लाटतोय ना तर एका हाताने लाटलं तरीही पोळी आपली एकदम छान येते, पण भाकरीचं तसं नाही. भाकरीचं पीठ जेव्हा मळतोत ना तर या पद्धतीनं आपल्याला पीठ असं तोडून मळावं लागतं, ज्याच्यामुळं काय होईल, एकदम छान आणि चिकनाई येईल. तर पाहू शकता आता आपल्याला काय करायचं, या हाताचा खालचा भाग आहे ना त्याने आणि याने पीठ तोडत तोडत मळून घ्यायचं आहे. थोडं या हाताने आणि थोडं या हाताने असं तोडून घ्यायचं, म्हणजे त्याला एकदम चिकनाई येते. असं आल्याने आपली भाकर ही मोडणार नाही. तर पहा छान असं चुरून झालेलं आहे आपलं पीठ. आता काय करायचं आहे आपल्याला, त्याचा एक गोळा करायचा आहे. आता तुम्हाला जेवढी भाकर पाहिजेत ना, लहान मोठी, तेवढ्या भाकरीचा एक गोळा करायचा आणि या पद्धतीचे आपल्याला हातावर थापून घ्यायची. आता हातावर थापून घ्यायची म्हणजे एखादी क्रॅक वगैरे असेल ना ते आपण पाण्याने त्याला मिटवून घेऊता. हलकासा पाण्याचा आपल्याला ओलसर हात लावायचा आहे, म्हणजे हातालाही आपल्या चिकटणार नाही. तर पहा या पद्धतीने मी हातावर अशी थापून घेतलेली आहे. जर अगदी तुम्हाला भाकर येत जर नसेल ना तर पोळीपाटावर केल्या ना तर एकदम योग्य होईल, कारण पोळीपाट हे लाकडाचं असतं, त्याच्यामुळं भाकर ही चिटकत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण या प्लेटवरच करून घेणार आहोत. तर प्लेटमध्ये कोरडं पीठ घालून घ्यायचं. कोरडं पीठ घातलं की भाकर या ह्याच्यावर घालायची आणि एका हाताने छान अशी थापून घ्यायची. आता एका हाताने थापून झाली, थोडीशी मोठी झाली ना दोन्ही हाताने थापायची, म्हणजे लवकर अशी थापल्या जाते आणि मोठी होते. आता पहा थोडे थोडेसे त्या कडा निघालेल्या आहेत ना, तर एक हात एका बाजूला लावायचा आणि ह्या ज्या कडा त्याच्या मोडलेल्या आहेत ना त्या चिटकवता होता आणि आपली भाकर ही मोडणार नाही. त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एका हाता साईडला हात लावून थोडीशी भाकर सेट करून घ्यायची आणि या पद्धतीने अजूनही दोन्ही हाताने आपल्याला थापून घ्यायची. तर पहा आपली भाकर एकदम छान आणि ही परफेक्ट तयार झालेली आहे. आता तयार झालेली भाकर आपल्याला तव्यावर घालून घ्यायची. त्याच्यासाठी एका साईडला ओला हात करून घ्यायचा आहे एक हात खालच्या बाजूला ठेवायचा, अलगद उचलायची आणि या पद्धतीने हात खालून सुद्धा घालून आपल्याला ही भाकर उचलून घ्यायची आहे. तशीच उचलला तसाच हात आपल्याला या तव्यावर सोडून द्यायचा आहे. तवा पहा छान आपला तापला गेलेला आहे. केव्हाही कमी आचेवर भाकर ही भाजत नाही, त्याच्यामुळं काय करायचं आहे, तवा सुरुवातीला आपल्याला छान तापून घ्यायचा आहे. तवा तापून झाला की त्याच्यावर आपण भाकर घालून घेतली की पाणी लावून घ्यायचं, नाहीतर एका साईडला हे क्रॅक पडायला लागतात. पाणी लावणं हे गरजेचंच आहे. पाणी लावायचं, एका मिनिटासाठी थांबायचं, कारण छान आपला तवा तापलेला आहे, त्याच्यामुळं भाकर एका साईडला छान सेट झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, उलथन्याने याला उलटून घ्यायचं आहे. उलटून झाली की दोन्हीही साईडनं मस्त अलटून पलटून आपल्याला याला भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी खरबूज भाकर भाजलेली आहे आणि तशी तशी ती फुगतसुद्धा आहे. तर पहा एकदम टम्म फुगणारी आपली ही भाकर ज्वारीची तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व ही भाकरी करून घ्यायच्या. तर पहा जास्त डाग पडले नाहीत आणि अजिबात ही कुठेही मोडलेली नाही. तर पाहू शकता एकदम मस्त आपली ही भाकर तयार झालेली आहे. आता त्याच पद्धतीने दुसरी करून घेऊ. आपण दुसरा एक गोळा घेतला होता ना, सुरुवातीला जास्तीचं पीठ झालं तर थोडासा गोळा काढून ठेवला होता, तेवढ्यामध्ये भाकर येणार नाही, एकदम कमी असा गोळा आहे तो. म्हणजे जास्त पातळ जर झाली भाकर तर कडक होऊ शकते, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला साधारण आकाराची ही थापून घ्यायची आहे. त्याच्यामुळं मी दुसरं कोरडं पीठ घेतलं, असंच पाणी घालून घालून याला आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं. ज्वारीच्या पिठाला जास्त पाणी हे लागत नाही, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला दोन्ही हातांनी मळायचं, म्हणजे छान अशी चिकनाई त्याला येते. आता काय करायचं आहे, जर तुमच्या पिठाला अजिबातच जर चिकनाई नसेल तर तुम्ही काय करू शकता, जास्त पहिल्यांदा तर काय करायचं, ज्वारीचं पीठ केव्हाही जास्त असं दळून आणायचं नाही. 2 किलो 3 किलो किंवा 5 किलो प्रमाणात जास्त जर तुम्हाला भाकरी करायची असतील ना, रोजच्या एक 6-7 जर भाकरी करायची असतील तर 5 किलो आणल्या तरीही चालेल. पण तुम्ही फक्त एकट्याच खाताय घरी तर फक्त 2 किलो किंवा 1.5 किलो आणल्या तरीही चालेल. म्हणजे कसं त्या पिठाला चिकनाई राहते आणि पीठ हे जास्त दिवस झालं ना तर तुटतं, भाकर येत नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, जर एकट्याच खाणार असाल तर किलो किंवा 1.5 किलो आणा, रोजच्या 2-2 भाकरी करायच्या, म्हणजे पीठ संपूजेपर्यंत आपल्या ह्या पिठाला चिकनाई राहते. तर पहा या पद्धतीने पीठ चुरून झालं, आपल्याला हातावर छान थापून घ्यायचं आहे. आणि आता दुसरं एक सांगते तुम्हाला, जर तुमचं पीठ जास्त दिवस जर झालं असेल तर तुम्हाला भाकर येत नसेल आणि भाकर जर खायची असेल बनवून तर काय करायचं, तर पाणी थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम पाण्याला उकळी आणायची. उकळत्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, हे पीठ थोडंसं ज्वारीचं आपल्याला घालून घ्यायचं. आता साधारण 1 कप जर पाणी असेल त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं हे पीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं त्या पाण्यामध्ये येईल ना तेवढं. आणि छान जे उलताना आपण हलवाय घेतो ना त्यांना हलवून घ्यायचं आणि ते पीठ या पिठामध्ये घालून थोडंसं चुरून घ्यायचं, मळून घ्यायचं. म्हणजे काय होईल, तुमच्या पिठाला छान अशी चिकनाई येईल. जर जास्त दिवस झाला तर तुम्ही तसं करू शकता. पहा, आपली भाकर ही थापून झालेली आहे. या पद्धतीने आता अलगतीला उचलून घेऊता. उचलून झाली, परत आपल्याला ही तव्यावर घालून घ्यायची आहे. तव्यावर घालून घेऊता, छान सेट होऊ द्यायची एका साईडला एका मिनिटासाठी. सेट झाली की त्याच्यावर पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. जर अगदी तुमची भाकर जर कोरडी पडत असेल तर काय करायचं, आपल्याला आच एकदम कमी करायची आणि नंतरच हे पाणी घालून घ्यायचं. नाहीतर खूप जास्त वेळ जर तव्यावर ठेवल्या ना तर एकदम कोरडी पडते आणि हातालासुद्धा पाणी लावते वेळेस चटके बसतात. त्याच्यामुळं 1 मिनिट पुरेसा झाला. भाकर टाकल्याच्या नंतर एका मिनिटामध्ये भाकर छान सेट होते आणि हातालासुद्धा पोळणार नाही. तर पहा, या पद्धतीने जास्त आपल्याला कोरडी ती वरचा भाग आहे ना तर कोरडा पडू द्यायचा नाही. लगेचच पाणी लावलं का आपल्याला एका 2-3 सेकंदामध्ये ही भाकर पलटून घ्यायची. तर पाहू शकता एका साईडनी मस्त अशी भाजलेली आहे, दुसऱ्याही साईडनं आपल्याला तशीच भाजून घ्यायची आहे. उलटण्यानी उलटायची म्हणजे काय होते, ती छान साईडला भाजलेली असते. काही वेळेला काय होतं, थोडीशी फार चिकटली ना, चिकटल्यावर ती उठत नाही, नाहीतर मग काढायला गेलं हाताने तर मोडून जाते. तर या पद्धतीनेच आपल्याला ही भाकर खरबूज अशी भाजून काढून घ्यायची. तर पाहू शकता मस्त आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. पूर्ण परिवाराला जरी केल्या तरीही येणाऱ्या ह्या भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. मस्त झणझणीत अशा ह्या भाज्या करायच्या, दह्यासोबत सुद्धा खायला भाकरी खूप छान लागतात बरं का, पण भाजीची मजाच वेगळी असते. तर मस्त अशी गरमागरम झणझणीत भाजी करायची, गरम गरम भाकरी, त्याच्यासोबत कांदा, काय मग याचं सुखच वेगळं असतं. तर या पद्धतीच्या ह्या भाकरी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.